नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालय येथे सुरू असलेले आमरण उपोषण संदर्भात जिल्हाधिकारी यांनी प्रचलित नियमानुसार कार्यवाही करून उपोषणार्थींना न्याय मिळवून द्यावा. सविस्तर बातमी अशी की वैशाली युवराज शिंदे राहणार बुऱ्हाणनगर. वैशाली युवराज शिंदे बोलत होते की मौजे वाघोली येथील गट नंबर २६४ मध्ये सामायिक क्षेत्रामध्ये माझ्या हिश्शाच्या शेत जमिनीवर गेले असता नामे भरत रामकिसन शिंगटे यास मी विचारले की कोणी येथे पेरणी केली? त्यांनी सांगितले मी पेरणी केली आहे. तुला कोणी सांगितले? मला हिस्सेदार व तलाठी यांनी सांगितले. मी म्हणाले हे क्षेत्र माझे आहे. गट नंबर २६४ मध्ये नामे भरत रामकिसन शिंगटे आणि त्यांचे दोन मुलांनी शेताकडे जात असताना मला जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. भरत रामकिशन शिंगटे म्हणाला की तलाठी मॅडम महामुनी व मंडळ अधिकारी फुलारी आणि खातेदार यांनी जमीन विक्री करूनही सामायिक क्षेत्रामध्ये पेरणी करण्यास सांगितले व मला म्हणाला की आता या जमिनीवर कोणत्याही महार मांगाला येऊन देणार नाही. ही जमीन मी घेतली आहे. परत या जमिनीवर पाय ठेवायचा नाही. परत आली तर तुला जीवे मारून टाकून असे म्हणून येथून निघून जा, परत येऊ नकोस. भरत रामकिसन शिंगटे म्हणाले की माझे मागे सर्व गाव सरपंच या जमिनीचे सर्वजण हिस्सेदार माझ्याकडूनच आहेत. कुठेही गेले तर आमचे कोणी काय वाकडे करू शकत नाही. ALAMGIR NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.
वैशाली युवराज शिंदे, राहणार बुऱ्हाणनगर गुगळे कॉलनी. माझ्या जमिनीचा विषय, इनाम वर्ग 6 ची जमीन आहे, पण तहसीलदार, कलेक्टर साहेब, प्रांत साहेब हे त्यांना म्हणतात खाजगी जमीन आहे, पण माझ्या रेकॉर्ड प्रमाणे ही 6 ची जमीन आहे आणि त्या जमिनीत मला जाता येता शिवीगाळ झाली, जातीवाचक शिवीगाळ झाली. पोलीस स्टेशनला तक्रार घेतली गेली, पण महसूलच्या लोकांनी माझी तक्रार एकही घेतलेली नाही. कलेक्टर साहेबांनी सुद्धा याची तक्रार घेतलेली नाही, त्याचा पंचनामा सुद्धा केला नाही. आणि जमिनी विकल्या तरी तहसीलदार म्हणतो या जमिनी विक्री झालेल्या नाहीत, तर याचा स्थळ निरीक्षण होऊन पंचनामा होण्यात यावा आणि तलाठी मॅडमला हाकलून देण्यात यावं. हे काय म्हणतात का जमीन विकल्या गेलेली नाही. मला असं आता सध्या हातात निवेदन आलंय का ही जमीन विकल्या गेलेली नाही. तर कलेक्टर साहेबांनी याच्यात लक्ष घालून त्या जमिनीची पाहणी करून पंचनामा करण्यात यावा, अशी माझी नम्र विनंती आहे.
पंचनामा नाही झाला
पंचनामा नाही झाला तर मी आयुक्ताच्या पुण्याला आयुक्ताच्या दारात जाणार आहे. कलेक्टर साहेबांना आमच्या अहमदनगरमध्ये ठेवू नका म्हणून सांगायला. यांनी आमच्या महारावर अन्याय केलाय महसूलच्या लोकांनी. पोलिसांनी कारवाई केली, पण या महसूलच्या लोकांनी माझी 6 ची जमीन मराठ्याला दिली, असा माझा आरोप आहे त्यांच्यावर, कलेक्टर साहेब, मंडल अधिकारी, तलाठी, तहसीलदार साहेब यांनी ना संगनमताने संजय गणपत बालसिंग, भरत पांडुरंग शिंगटे यांना माझी जमीन आमच्या तोंडातला घास हिसकून त्यांना दिला. मला येऊन देत नाही, मला जातीवाचक शिवीगाळ करतेत, मार मांग म्हणतेत. आम्ही कवर ग बसायचं?
हा, यात माझे वडील मयत झाले तरी या कलेक्टरनी कुणी काहीच कारवाई केली नाही. आता माझं उतराव नाव लागलं गेलं, त्याला वाटतं माझी राहिलेली जमीन पण मला विकून येणे हा गाव सोडून जायचं, असं होऊ शकत नाही.
ईडी दाखल, माझ्या ईडी दाखल आहे.
माझ्या वडिलांची ईडी दाखल असताना कोतवलेलं तरी हे लोक कारवाई करत नाहीत.
कलेक्टर सुद्धा लक्ष
कलेक्टर साहेब सुद्धा लक्ष घालत नाहीत. मी या पुढच्या महिन्याच्या 9 तारखेला पुणे आयुक्ताच्या दारात जाऊन बसणार आहे. जोपर्यंत मला निर्णय मिळत नाही, कलेक्टर साहेब माझ्या जमिनीचा काही निर्णय लावत नाही, 1499चा मला आदेश देत नाही, तोपर्यंत मी खालसा झाली मला जमीन म्हणते तर त्या खालशाचा आदेश सुद्धा मला देत नाही.
खालसा झाली म्हणले.
त्या आदेश मला कलेक्टर साहेबांनी स्वतः द्यावा.
हा, आणि लेटर दिले की आढळत नाही.
लेटर दिलं का आढळत नाही.
तहसीलनी बी दिले आणि कलेक्टरनी दिले.
तहसीलदारांनी दिले, यांनी दिले, मग आढळत नाही तर तुम्ही आमच्या जमिनी मराठ्याला दिले कस काय? कोणत्या हिशोबाने दिला? त्याचा आदेश नाही, काय नाही. हा, आम्ही ITR टाकला तर म्हणतात आमच्याकडे उपलब्ध नाही.
1961-62चा खालसा झालाय का? त्याच्या 61-62चा खालसा झाला म्हणतात, पण ते खालसाच्या नुसार जो आदेश केला तहसीलला, तहसील म्हणतो माझ्याकडे बी आढळत नाही. आणि आपण कलेक्टरच्या अभिलेखात सांगितलं तर तिथं 1499चा फेरफार आदेश करतात की हे महार होतं नष्ट झालं म्हणून, पण 3च वर्ष दाखवतात त्याचा फेरवर उतार्यावर.
99चा आदेश
त्याच्यानंतर जी दप्तर चेंज झालं गेलं तर त्याच्यावर कुठेही दाखवलं. तहसीलदाराला विचारलं तुम्ही हा खालसा केला कोणाच्या आदेशाने केला? कलेक्टर साहेबांनी आदेश केला ना, तर मग तो आदेश द्या आम्हाला. तर ते आदेश म्हणे आमच्याकडे उपलब्ध नाही. आता त्यांच्याकडून आम्ही गमे साहेबांना विचारलं, ते म्हणे तुम्ही कलेक्टर साहेबांनाच विचारा.
आम्ही गमे साहेबाकडे त्यांनीच आदेश केला म्हणे,
त्यांनीच आदेश केला गमे साहेबांनी की भो कलेक्टर साहेबांनी आदेश केला आणि त्यांना विचार, या आदेशाची प्रत आम्हाला द्या नक्कल.
त्यांनाच विचार म्हणे.
मग ती जर नक्कल यांच्याकडे बी उपलब्ध नाही. यांच्या भूमी अभिलेखामध्ये आम्हाला अनालिसिसचा दाखला मिळतो. मोगलांच्या काळात जे इंग्रजांच्या काळात जे जमिनी मिळाले आहे त्याच्यात महारवतनाच्या साहबच्या 189, 79 आणि 180 याच्यानुसार अनालिसिस दाखला यांच्या अभिलेखात भेटतो. पण आमचा जे खालसा झालाय तो 1499चा खालसाच मिळत नाही.
आदेश 1499चा खालसा देतच नाही.
म्हणजे याचा अर्थ हे बोगस कार्यक्रम केला यांनी, ही जमीन घेतली आणि मराठ्याला देऊन टाकली, भालसिंगला, त्या भरतसिंग त्याला.
हे लोकच मराठ्याला जमीन देतात. बालसिंगला, शिंगटीला
आणि तहसीलदार मानानीच तिथं जाऊन खाते फोड करीतो. त्याच्या चतुर्शे माने तीन पिढ्या झाल्यात त्या 264 आणि 103 आणि 88 मध्ये 3 पिढ्या झाल्या की तिथं वाटपच झालेलं नाही.
चतुर्शी म्हणाय त्या जमिनी
भूमी अभिलेख मध्ये तसंच त्यांचे नाव आहेत.
बाराची फाळणी नाही.
हिच्या आज्याच्या नावापासून त्याचा 12चा फॉर्मचा नकाशा झाला नाही, त्याची फाळणी नकाशे झाले नाही. यांनी मनानेच कारभार करतात. हे कलेक्टर साहेब बी मिळालेले आणि ते तहसीलदार साहेब पण यांना मिळालेले, ते प्रांत तसेच आणि तिथले मंडल अधिकारी तहसीलदार यांनी सगळ्यांनी मिळून हे उद्योग ती जमीन आम्हाला हिसकून घेऊन ते मराठ्याला द्यायची असं ठरवलं त्यांनी.
प्रांत पण मध्ये चुकीच्या
आणि त्या जमिनीत जायता येता ते आपल्याला जातीवाचक शिवाय काढतात.
काय हे महारा मागाच्या जमिनी राहिलं नाही बुवा, आता इथं महारा मागाने यायचं नाही. आम्ही तुमच्याच हिस्से लोकांनी घेतले तर तू बी तुझ्या हिश्श्यात यायचं नाही अजिबात.
मी संघ असताना माझ्या बायकोला शिव्या देतो.
आता मी संग होतो त्या दिवशी, तर ती एक भरत सिंग ते म्हणून तिथलं त्यांनी हिस्सा घेतलाय कोणाचा, तो व्यक्ती म्हणतो बोल तुम्ही महारा मागाच्या जमिनी राहिलं नाही, या महारा मागाच्या जमिनीत यायचं नाही.
पुढं जा,
हे आता कुठं जा तुम्ही, दुनियात कुठं जा, तुम्ही गबे साहेबाकडे जा, तुमच्या न्याय भवनात जा, आम्हाला तुम्हाला जमीन इकडे इकडे येऊनच द्यायचं नाही.
पुढं जा म्हणतो.
मग अशी कोणती दादागिरी बुवा? तर कलेक्टर साहेबांनी लक्ष द्यावं याच्यात, आमची विनंती.